मित्रांनो, जर तुम्हाला घरात आनंदी वाटत नसेल, तुम्हाला नेहमीच अस्वस्थ निरागसता येत असेल, सारखं आळस भरल्यासारखं वाटत असेल, पैशाची चिंता असेल, तर आजपासून हे एक काम तुम्ही करा. आपल्याला आपल्या आयुष्यात प्रगती, विकास, समृद्धी आणि आरोग्य हवे असते. म्हणूनच आपण सर्व काही प्रयत्न करत असतो. आपल्या सर्व प्रयत्नांना न जोमानता कधी कधी आपल्याला दुःखाने संकटांना तोंड द्यावे लागते. याचे कारण घरातील वास्तू असू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ठेवलेल्या वस्तूंची जागा बदलून तुम्हाला काही फायदा होऊ शकतो. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. घरात आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी वास्तुशास्त्र फार महत्त्वाचं आहे. घरात सुख समृद्धी टिकवण्यासाठी कोणते वास्तू टिप्स अवलंबले पाहिजेत हे आपण आज जाणून घेऊयात. पण त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या घरावर राहावं असे वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला तुम्ही विसरू नका. स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा. चला तर आपण पाहूया ते कोणते काम आहेत ते. गुरुवारी घरामध्ये कोणतेही पिवळी वस्त्र घालायला सुरुवात करा. घरात गुरुवारी पिवळे वस्त्र घालायला सुरुवात करा. पिवळे फळे खा. हिरव्या रंगाच्या वस्तूपासून दूर राहा. ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच करा. मित्रांनो, वास्तू ही तथास्तु म्हणत असते. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर तुम्ही सर्वात आधी तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सजवा. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो. घरामध्ये सुख समृद्धी यासोबत भरपूर पैसा येण्याचे स्रोत उपलब्ध होतात. घराचा मुख्य दरवाजा ऊर्जेचा स्रोत मानला जातो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मुख्य दरवाजावर पीठ किंवा रंगाची छोटीशी रांगोळी काढा. यामुळे देवी लक्ष्मी घरात येते, सकारात्मक ऊर्जा येते आणि आपल्या घराला कोणाची नजर लागत नाही. कारण बाहेरून चालणाऱ्या व्यक्तीची नजर पहिले त्या रांगोळीवर पडते आणि वाईट नजरेपासून आपले घर बचावते. कोणतीही गोष्ट करताना आपण ती मनापासून करणे हे मात्र महत्त्वाचे. जर तुम्ही दररोज सकाळी रांगोळी काढू शकत नसाल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर सिंदूर किंवा कुंकू लावून ओम किंवा शुभ चिन्ह लिहा. यामुळे तुमच्या घरात कधीही कोणताही आजार प्रवेश करणार नाही. निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा देखील तुमच्या घरातून निघून जाईल, ती थांबणार नाही. बाळांनो, लक्षात ठेवा, तुम्ही जेवायला बसता त्याआधी तुम्ही 5 लोकांना खायला द्यावे, जेणेकरून तुम्हाला घरात कशाचीही कधीही कमी पडणार नाही. पैसा दिवसेंदिवस वाढतच राहील. यासाठी अन्न शिजवण्यासाठी पहिली भाकर गाईला, दुसरी भाकरी कुत्र्याला, तिसरी भाकरी माशांना, चौथी भाकरी पक्ष्यांना किंवा धान्य द्यावे आणि मुंग्यांना सुद्धा पीठ साखर खायला द्यावे. यामुळे सुद्धा तुमच्या घरात सुख समृद्धी प्रवेश करते. ह्या गोष्टी जरी ऐकायला अशा वेगळ्या वाटत असतील तरी हे खूप महत्त्वाचे. यामुळे आपल्याला पंचमहायज्ञ केल्याचं पुण्य मिळतं. आपल्याला लागलेले सगळे दोष हळूहळू कमी होतात व आपल्यावर आपले पूर्वज देखील खुश होतात.
आपल्याला चांगले शुभ आशीर्वाद देतात. आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे कमी होतात. त्यामुळे घरामध्ये पैसा येण्याच्या मार्गात येणारे अडथळे देखील कमी होतात. पण हे सर्व करत असताना मनापासून आणि इच्छा ठेवूनच करावी. कोणतीही गोष्ट निगेटिव्ह मनात आणायची नाही की खरंच असं केल्याने असं होईल का, असं केल्याने तसं होत नाही, काहीही आहे असं मनात येऊ द्यायचं नाही. मनातून इच्छा ठेवून केली तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. म्हणून तर भगवंत म्हणत असतात की बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. जेव्हा जेव्हा संधी मिळेल तुम्हाला तेव्हा या 5 पैकी एक नक्कीच तुम्ही खायला द्या. एकाला तरी तुम्ही नक्कीच रोजच्या रोज जेवण द्या. याशिवाय असे म्हटले जाते की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुळशी आणि चमेलीची झाडे लावण्याने घरात संपत्ती येते. सकाळी उठल्यानंतर व्यक्तीने ही झाडे अवश्य लावावीत. याशिवाय हिंदू धर्मात तुळशीचे रूप पवित्र मानले जाते. ही वनस्पती बहुतेक हिंदू घरामध्ये नक्कीच आढळते. या वनस्पतीचा दररोज पूजा केली जाते. यासोबतच देशी तुपाचा दिवा सुद्धा लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजावर बेलाचे झाडाचे मूळ लाल कपड्यात बांधून ते दरवाजावर लटकावा आणि यामुळे घरात निगेटिव्ह ऊर्जा निघून जात असते. कुटुंबातील सदस्यांना धनाची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि घरातील वास्तुदोष दूर होतो. ज्या घरातील गृहिणी सकाळी उठल्यानंतर घराचा मुख्य दरवाजावर तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन ओतले तर रात्रभर राहिलेले सर्व वाईट ऊर्जा निघून जातात आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. देवी लक्ष्मी घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो. जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल, भांडण तंटा दूर व्हावं वाटत असेल तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे घर स्वच्छ करा. घरातील निरुपयोगी वस्तू बाहेर ठेवा आणि 5 अगरबत्ती तुम्ही घरात पेटवा आणि भगवंताला मनापासून पूजा करा, नामस्मरण करा, गोडाचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला घरात शांती आणि आनंद हवा असेल आणि तो आनंद टिकून ठेवण्यासाठी सकाळ आणि संध्याकाळी तुम्ही प्रार्थना नक्कीच देवासमोर करा, आरती करा, मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा, सकाळी आणि संध्याकाळी घरी मंदिरात पूजा करा. तुम्हाला तुमच्या घरात आनंद यावा वाटत असेल तर घरातील भंगलेली मूर्ती किंवा फाटलेले विचित्र अवस्थेतील फोटो, बुडत्या जहाजाचे चित्र किंवा महाभारतातील युद्ध, हिंस्र प्राण्याचे चित्र असेल त्यामुळे घरातील सुख समृद्धीचे कारण बनतात. वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होतो, म्हणून आजच ते आपल्या घरातून बाहेर काढून ठेवा. सूर्यास्ताच्या वेळी घर झाडू नका. यानंतर असं केल्याने धनाची हानी होते, लक्ष्मी रागावते आणि घर सोडते. यामुळे पैशाची कमतरता भासू शकते. शक्यतो सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत घर झाडून स्वच्छ करून घ्या. लक्ष्मीच्या वेळेला घरातील केर कचरा, घरातील खरकटे सामान उकिरड्यावर फेकू नका किंवा दारात ठेवू नका, घरात तसेच ठेवू नका. यामुळे सुद्धा तुम्हाला नुकसान होऊ शकते.
कापूर जाळणे, प्रार्थना दरम्यान कापूर जाळला जात असला तरी रात्री झोपण्यापूर्वी तुपात बुडवून कापूर जाळला पाहिजे. यासोबत त्याचा धूर संपूर्ण घरात पसरवाला. असा केल्याने घरातील शांती राहते. असे मानले जाते की याने नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि पॉझिटिव्हिटी येते. नकारात्मकता दूर करण्यासाठी मीठ खूप प्रभावी आहे. जर तुम्हाला हवे असेल तर मिठाचा गठ्ठा बनवा, तो घराच्या कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून कोणीही ते पाहू शकणार नाही. यामुळे घरात आनंद परत येईल आणि तुम्ही सुखी समाधानी व्हाल. गुरुवार सोडता बाकीच्या दिवशी तुम्ही फरशी पुसत असताना त्यात मिठाचे पाण्याचे खडे काही टाका आणि त्याने फरशी पुसा. नक्कीच याने फायदा होईल, पण गुरुवारच्या दिवशी तुम्ही ते करू नका. सकारात्मकता येण्यासाठी कोपऱ्यात देवी देवता राहतात. जीवनात प्रगती आणि यश मिळवण्यासाठी हे ठिकाण खूप चांगलं आहे. नेहमी ते प्रकाशमान आणि स्वच्छ ठेवले पाहिजे. घरातील प्रत्येक कोणा ना कोणा हे स्वच्छ ठेवले पाहिजे आणि पूजा घर हे खूप सुंदर आणि चांगले ठेवले पाहिजे. अन्नदान करणे पवित्र मानले जाते. तुम्हाला काही पुण्य आणि आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे धान्य दान करणे, अन्नदान करणे, वस्त्रदान करणे, गरजूला मदत करणे यामुळे त्यांचा आशीर्वाद मिळण्याने देखील आपली प्रगती होते. आपल्यासाठी हे खूप शुभ असते. आणि जेव्हा तुम्ही भुकेल्या व्यक्तीला अन्न देता तेव्हा अधिक महत्त्वाचे ते होते. ते तुम्हाला पुण्य देतात. जर तुम्ही सक्षम असाल तर ब्राह्मण आणि गरीब लोकांना अन्नदान करायचे, जेणेकरून ते पुण्य अदृश्य दोषांना दूर करते, अदृश्य दोषांचा नाश करते आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण करते. हे दान तुम्हाला संकटातून वाचवते. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होतो. तुमच्या भावी पिढ्यांना देखील हा याचा फायदा होतो. त्यामुळे अन्नदान करा. मित्रांनो, आयुष्यात कितीही दुःख आले तरी हार मानू नका. पैसा काय आज आहे उद्या नाही, आज नाही उद्या नक्कीच येईल. भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंत तुम्हाला कशाचीही कमी पडू देणार नाही. भगवंतावरती विश्वास असेल तर सर्व काही तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. भगवंताची आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल तर अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होऊन जातात. आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.